नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 आपण सोडवित आहोत. प्रश्न 6वा सोडवित आहोत. त्यातले काही प्रश्न काठिण्य पातळीचे आहेत. पाचवा त्यातला आहे. सहाव्या प्रश्नातला खालील एक सामिक समीकरणे सोडवा. त्यातलं पाचवं उदाहरण आहे 1 छेद 2 कंसात 3x अधिक 4y अधिक 1 छेद 5 कंसात 2x वजा 3y बरोबर 1 छेद 4 हे पहिलं समीकरण आहे. दुसरं 5 छेद 3x अधिक 4y वजा 2 छेद 2x वजा 3y बरोबर वजा 3 छेद 2 हे दुसरं समीकरण आहे. आता हे सोडवण्यासाठी आपल्याला प्रथमतः 1 छेद 3x अधिक 4y हे जे पद आहे त्याच्यासाठी यम आणि 1 छेद 2x वजा 3y बरोबर एन मानू. रूपांतरित करायचे एक सामिक समीकरणामध्ये हे समीकरण. ओके, त्यामुळे पहिलं जे समीकरण आहे ते यम भागिले 2 अधिक एन भागिले 5 बरोबर 1 छेद 4 असं होईल. त्यामुळं तिरकस गुणाकार याचा छेद समान नाही म्हणून 5m अधिक 2n छेद बेपंचे 10 बरोबर 1 छेद 4. पुन्हा 5m अधिक 2n बरोबर हे 10 पलीकडे गेले 10 छेद 4. संक्षिप्त दिला बेदोनी 4 बे पंचे 10, बेदोनी 4 बे पंचे 10. हे 2 आहे ना इथं आलेलं, हे या दोघांनाही भागिले बे पंचे 10 यम अधिक बे दोन्ही 4 एन बरोबर 5 हे तिसरं मिळालं. ओके, त्यानंतर दुसरं या ठिकाणी 5m वजा 2n बरोबर वजा 3 छेद 2 हे भागिले 2 आहे. प्रत्येक पदाला भागिले 2 आहे, ते इकडं गुणिले होणार आहे. बे पंचे 10 यम वजा बे दोन्ही 4 एन बरोबर वजा 3 हे चौथं. 3 आणि 4कडे आपण बघितलं तर अधिक 4 एनला वजा 4 एन बेरीज केल्यानंतर निघून जात आहेत, म्हणून समीकरण 3 व 4 मिळवू. पुन्हा लिहायची समीकरणं 10m अधिक 4n बरोबर 5 आणि 10m वजा 4n बरोबर वजा 3. 10 10 20m अधिक 4n वजा 4n गेले, 5मधून 3 गेले 2, यम बरोबर 2 छेद 20 1 छेद 10. ओके, मग ही किंमत समीकरण 3 मध्ये नाही तर 4 मध्ये ठेवू, 3 मध्ये ठेवू.
ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. 3 पुन्हा लिहायचं, 10m अधिक 4n बरोबर 5. एमची किंमत 2/20 आहे. 10 गुणिले 2/20 अधिक 4n बरोबर 5. 10 एक 10, 10 2 20, 10 2 20 भागिले 20 1, म्हणजे 1 अधिक, म्हणून चिन्ह आवश्यक आहे. 1 अधिक 4n बरोबर 5, 4n बरोबर 1 पलीकडे गेले, 5 वजा 1, 4n बरोबर 4 आणि n बरोबर 1. ओके. आता m व एनच्या किमती काढायच्या, म्हणजे मूळ समीकरणाकडे आपण एक्स आणि वायच्या किमती काढण्यासाठी जायचं आहे. एम व एनच्या किमती ठेवू. एमची किंमत काय आहे? 1/3x अधिक 4y बरोबर एम, ही आहे इथं किंमत. ओके. त्यामुळं एमची किंमत 3x अधिक 4y बरोबर एमची किंमत आपण 1/10 काढलेली आहे. प्रत्येक पदाला तिरकस गुणाकार 10 एके 10 आणि 3x म्हणून अधिक 4y बरोबर 3x अधिक 4y 1 3x अधिक 4y 10 एके 10. या ठिकाणी पाचवं. तसेच यांची किंमत आपण काय ठेवली आहे? 1/2x वजा 3y बरोबर एन. यांची किंमत 1 मिळालेली आहे. 1/2x वजा 3y बरोबर 1. तिरकस गुणाकारामध्ये 2x वजा 3y 1 2x वजा 3y बरोबर 1, 1 1 1. हे सहावं. ओके. समीकरण 3मध्ये वायचा सहगुणक 4 आहे आणि समीकरण 6मध्ये 3 आहे. एकमेकाच्या सहगुणकाने एकमेकाला गुणलं तर इथं 3 चौक 12 वाय येणार आहे आणि इथं 4 चौकून वजा 12 वाय बेरीज करून जाणार आहे. समीकरण 5ला 3ने व समीकरण 6ला 4ने गुणू व समीकरण 5 व 6 मिळवू. त्यामुळं समीकरण आपल्याला 5ला 3 न गुणायचं आहे, 3 त्रिक 9 एक्स अधिक 3 चौक 12 वाय बरोबर 10 त्रिक 30, 9 एक्स अधिक 12 वाय बरोबर 30. आणि याला 4 न गुणायचं आहे, 4 दुने 8 एक्स सहाव्याला 4 त्रिकून 12 वजा 12 वाय बरोबर 4 एके 4. त्यामुळे 9 आणि 8 17 एक्स बरोबर 30 आणि 4 34, 17 एक्स बरोबर 34. त्यामुळे एक्स बरोबर 2 मिळालं, 17 2 34. ओके.
एक्सची किंमत 2 आपल्याला मिळालेली आहे. इथं ही एक्सची किंमत 2 आपण समीकरण 5मध्ये ठेवणार आहे. 5 समीकरणात 3x अधिक 4y बरोबर 10. एक्सची किंमत 2 ठेवली, 3 दुनी 6 अधिक 4y बरोबर 10. 6 पलीकडे गेले, 10 वजा 6 4, 4y बरोबर 4. वायची किंमत 1 मिळाली. उकल एक्स वाय बरोबर 2 1 अशा पद्धतीनं. सेमीवाल्यांच्यासाठी या ठिकाणी हे पूर्ण इंग्रजीमध्ये आकडे वाचायचे आणि पुटिंग this value, मग त्या समीकरण लिहायचं, वायची किंमत काढायची, एक्सची किंमत काढायची, ॲडिंग म्हटलेलं आहे, मल्टिप्लाईंग म्हटलेलं आहे. अशा सोप्या भाषेचा वापर करून सेमीमध्ये वापर करावा. मराठी माध्यमातून बेसिक कन्सेप्ट्स क्लिअर करून घ्या. इंग्रजी जिथं बोलावं लागेल तिथं बोलेनच. हा व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून ही दक्षता घेतलेली आहे. सातवं उदाहरण आहे, शाब्दिक उदाहरणे सोडवा म्हटलेलं आहे. एक दोन अंकी संख्या, तिच्या अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यांची बेरीज 143 आहे. जर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक 6 हा एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा 3ने मोठा असेल तर दिलेली मूळची संख्या कोणती? उत्तर काढण्यासाठी कृती पूर्ण करायची आहे. समजा एकक स्थानचा अंक एक्स मांडला, दशक स्थानचा अंक वाय मांडला, तर दशक स्थानचा अंक वाय मांडला नंतर मूळ संख्या 10y अधिक एक्स होणार आहे. दशक स्थानचा अंकाला 10 गुणलेला आहे. अंकांची अदलाबदल करायची असेल तर वायच्या ठिकाणी एक्स येणार, एक्सच्या ठिकाणी वाय जाणार, त्यामुळे इथं 10 एक्स होणार. ओके, पहिल्या अटीनुसार दोन अंकी संख्या अधिक अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यांची बेरीज 143 आहे. ओके, असं म्हटलेलं आहे. दोन अंकी संख्या 10 वाय अधिक एक्स, अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या या ठिकाणी 10 एक्स अधिक वाय आहे बरोबर 143. हे 10 एक्स अधिक 1 एक्स 11 एक्स आणि 10 वाय अधिक वाय 11 वाय बरोबर 143. प्रत्येक पदाला 11नं भाग जातोय. 11नं भागल्यानंतर इथे एक्स अधिक 11नं भागल्यानंतर वाय आणि 11 एके 11 उरले 3 33 झाले, 11 त्रिके 33, एक्स अधिक वाय बरोबर 13. दुसऱ्या अटीनुसार एकक स्थानचा अंक बरोबर दशक स्थानचा अंक. दुसऱ्या अटीमध्ये काय म्हटले बघा, जर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक हा दशक स्थानचा अंकापेक्षा 3ने मोठा असेल तर दिलेली मूळची संख्या कोणती? म्हणजे एकक स्थानचा अंक हा दशक स्थानचा अंकापेक्षा 3ने मोठा म्हणून अधिक 3. एकक स्थानचा अंक एक्स मानला आहे, दशक स्थानचा अंक वाय मानलेला आहे, त्यामुळं एक्स बरोबर वाय अधिक 3, वाय पाठीमागे घेतले, एक्स वजा बरोबर 3. हे दुसरं समीकरण. पहिलं आपल्याला मिळालेलं आहे 10 एक्स अधिक वाय बरोबर 13 आणि दुसरं एक्स वजा वाय बरोबर 3. समीकरण 1 आणि 2 यांची बेरीज केली तर एक्स अधिक एक्स 2 एक्स आणि 13 आणि 3 16 होईल. ओके, 16 बेरीज करून हे 2 न पलीकडे 16ला भागले, एक्स बरोबर 8 होईल. ओके, एक्सची किंमत 8 ही समीकरण 1मध्ये ठेवू. समीकरण 1 पुन्हा लिहिले, एक्सची किंमत 8 लिहिली इथं, अधिक वाय तसंच, हे वाय पलीकडे गेले, 13 वजा 8 बरोबर या ठिकाणी 13 8 गेले, उरले 5. मूळ संख्या 10 वाय अधिक एक्स, वायची किंमत 10 5 लिहिली आलेली, 10 5 50 अधिक 8 58. ओके, अशा पद्धतीनं इंग्रजी माध्यमासाठी हा प्रश्न आहे. A two digit number and the number with digits interchanged add up to 143. In the given number, the digit in unit place is a 3 more than the digit in the 10 place. Find the original number. Hey solution आहे, आत्ता मराठी माध्यमातून सांगितलेलं आहे तेच इथं लिहिलेलं आहे. Let the digit in the unit place is x and that in the 10 place is y. Therefore the number original 10y plus x. The number obtained by interchanging the digit, we get here y x आणि instead of x y, 10x plus y. Adding, what is addition? According to the first condition, two digit numbers plus number obtained by interchanging the digit. Addition 143, that means 10y plus x plus 10x plus y is equal to 143. 10x plus x 11x, 10y plus y 11y is equal to 143. Dividing both sides by 11, we get x plus y is equal to 13. Dividing 143 by 11, we get 13. From the second condition, digit in the unit place is greater than 3. Okay, digit in the tens place. Therefore, second condition, digit in unit place is equal to digit in the tens place plus 3. X is equal to y plus 3. That means x minus y is equal to 3. Adding first and second, we get plus y minus y 0, x plus x 2x, 13 plus 3 16, 2x plus 16, x is equal to 8. Putting this value of x in equation first, putting x is equal to 8 in equation first, first is x plus y is equal to 13, 8 plus y is equal to 13, y is equal to 13 plus 8, 5. The digit original number is 10y plus x, y is 5, 10 into 5, 50 plus x 8, 58. Okay, original number 58. प्रश्न दुसरा आहे, कांताबाईंनी दुकानातून 1.5 किलो चहा आणि 5 किलो साखर आणली. दुकानात जाऊन येण्यासाठी त्यांना 50 रुपये रिक्षा भाडे द्यावे लागले. यासाठी त्यांचे एकूण 700 रुपये खर्च झाले. नंतर त्यांना असे समजले की या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्याच दराने घरपोच मिळतात. पुढील महिन्यात त्यांनी 2 किलोग्राम चहा आणि 7 किलोग्राम साखर ऑनलाईन मागवली, तेव्हा त्यांना 880 रुपये द्यावे लागले. खर्च झाला तर चहा आणि साखर यांचा प्रति किलोग्राम दर काढा. Kantabai bought 1.5 Kg tea and 5 kg sugar from the shop. She paid 50 rupees as return fare for rickshaw. Total expense was 700. Then she realized that the ordering online the goods can be bought with free home delivery at the same price. So next month she placed the order online for 2 kg tea and 7 kg sugar. 7 kg sugar. She paid 880 rupee for that. Find the rate of sugar and tea per kg. Okay, this is example. समजा आपण 1 किलोग्राम चहाचा दर 100 रुपये मानला आणि साखरेचा 1 किलोग्राम दर वाय रुपये मानला. ओके, इंग्लिश माध्यमासाठी काही वाक्ये इंग्रजीतून सांगेन या ठिकाणी. Let the rate of 1 kg of tea be X and that of 1 kg of sugar Y rupees. Okay, the total cost of 150 kg of tea 101.5 X and total cost of 5 kg of sugar 5y. Okay, plus rickshaw fare 50 rupees. From first condition 1.5x plus 5y plus 50 equal to 700. म्हणजे पहिल्या अटीमध्ये 1.5 किलो साखर घेतल्या, एका किलोचा 1 किलो चहाचा दर एक्स रुपये आहे म्हणून 1.5 एक्स, 5 किलो साखर घेतल्या, एका किलोचा दर साखरेचा वाय आहे म्हणून 5 वाय, रिक्षा भाडं 50 दिले, असे मिळून 700 रुपये द्यावे लागतात. 750 प्लेट गेले, 700 वजा 50 650, 1.5 एक्स अधिक 5 वाय बरोबर 650. प्रत्येक पदाला या ठिकाणी 2 न गुणले, 1.5ची दुप्पट 3, 5ची दुप्पट 10, 650 दुप्पट 1300. पहिले समीकरण. दुसऱ्या अटीमध्ये असं म्हटलेलं आहे की ऑनलाईन मागवता येतात, माहिती झाल्यानंतर आता साखर घेतली 2 किलो म्हणून 2 एक्स, चहा 2 किलो घेतला म्हणून 2 एक्स, साखर 7 किलो घेतली म्हणून 7 वाय. आता पैसे ऑनलाईन द्यावे लागले 880. ही दुसरी अट आहे. समीकरण दुसऱ्या अटीनुसार 2 एक्स अधिक 7 बरोबर 880. एक्सला लोप करायचे असेल तर पहिल्या समीकरणाला आपल्याला 3 2 गुणावं लागेल, दुसऱ्या समीकरणाला 3 गुणावं लागेल, म्हणजे एक्स एक्स गुण सारखे होतील. वजा बाकी केल्यानंतर एक्स निघून जाईल. म्हणून पहिल्या समीकरणाला 2ने बेत्रिक 6 एक्स बेन 10 20 वाय बरोबर 1300 दोन्ही 2600 हे समीकरण मिळालं आहे. आणि दुसऱ्या समीकरणाला 3 3 दुनी 6, 3 असे 21 वाय आणि 880ला 3 गुणिले 2640 वजाबाकी करायचे आहे. समीकरण 1 म्हणून 2 वजा करू. दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलले आहे, सर्व अधिक आहेत, सर्व वजा झाले आहेत. वजा 2640 अधिक 2600 वजा 40 वजा 21 वाय अधिक 20 बरोबर वजा वाय, दोन्ही बाजू वजा वजा गेले, वाय बरोबर 40 ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवायची आहे. समीकरण 1 पुन्हा म्हटलं 3 एक्स अधिक 10 वाय बरोबर 1300.
3 एक्स अधिक 10 गुणले 40, 40 400 झालं, 40 गुणले 10 400 पलीकडे गेले, 1300मधनं 400 गेले 900, 3 एक्स बरोबर 900, एक्स बरोबर 300, म्हणजे चहाचा प्रति किलो दर 300 रुपये आणि साखरेचा प्रति किलो दर 40 रुपये. ओके, अशा पद्धतीनं the rate of 1 kg of tea is 300 rupees and the rate of 1 kg sugar is 40 rupees. Okay, अशा पद्धतीने इंग्रजी माध्यमासाठी सुद्धा हे बेसिक कन्सेप्ट मराठीतून क्लिअर झाल्यामुळे इंग्रजी आपण लिहू शकताय. अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्ही स्वतः जरूर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअरही करा. आपल्या सर्व दहावीतल्या विद्यार्थी मित्रांना त्यांची गुणवत्ता वाढावी, त्यांनाही अशी कठीण पातळीची उदाहरणं आहेत ती समजावीत, यासाठी शेअर करायचं आहे. भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.